आम्हाला वाटतं की खासदार सुजयदादाच होतील.
आपण जे काटे पेरले तर काटेही उगतात आणि फळ पेरलं तर ते फळच येणार. पेटरीमध्ये तर आपण आंबा चाखून नाही पाहत, जेव्हा पाहतो तेव्हा चव येते. आमचे दादा नक्कीच येणार एवढे खात्री आहे.
खूप गर्दी होती, म्हणजे जिथपर्यंत नजर पूर्ण नाही तिथपर्यंत गर्दी होती मोदी साहेबांच्या सभेला आणि खूप छान वाटलं. बस एकच वादा, सुजय दादा.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ आज नरेंद्र मोदींची जंगी सभा पार पडली. या सभास्थळी आलेले नागरिक, जनसमुदाय यांना नेमकं आजच्या या सभेबाबत काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार, याबाबत आपण त्यांच्या मनातला कौल जाणून घेऊया. चला तर मग काही युवा युवती आपल्यासोबत आहेत, त्यांना आजच्या सभेबाबत काय वाटतं त्याबाबत आपण जाणून घेऊयात. ताई, कशी काय वाटली आज सभा पार पडली, मोदींची गर्दी होती?
हो, एकंदरीत खूप छान सभा झाली आणि आम्हाला खूप आनंद झाला की त्या सभेत आम्हाला पार्टिसिपेट होण्याची संधी दिली सरांनी आणि खूप चांगली झाली आणि आम्हाला वाटतं की खासदार सुजयदादाच होतील. हो,
भाजपची सत्ता येईल असं वाटतं? आज मोदी आले, आज आपल्या जिल्ह्यात तिसऱ्यांदा मोदी आले होते, कसं वाटतंय?
येणार, नक्की येणार. खूप आनंद वाटतोय आणि त्यांनी जो विकास केलाय तो त्यांनी परत एकदा करावा असं मला वाटतं आणि परत एकदा सुजयदादाच यावे.
ताई, काय वाटतं, कोण होईल खासदार दक्षिणेचा?
सुजयदादाच होतील असं वाटतं.
देशात कोण वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? आता नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
भाजपचं सरकार येईल असं वाटतं?
हो.
आजची सभा कशी वाटली?
हा, छान होती.
छान, म्हणजे गर्दी होती का चांगली?
हा, खूप सारी गर्दी होती.
बरं, काय वाटलं, भाषण आवडलं का मोदींचं भाषण? तिसऱ्यांदा आले होते जिल्ह्यात, देशाचं महत्वाचं पद आपल्या जिल्ह्यात आलं होतं. काय वाटतं, भाषण कसं वाटलं?
हा, छान होतं.
छान वाटलं. मोदींची सभा झाली,
मोदी सभा झाली, चांगलं झालं, भारी वाटलं आणि येऊन येऊन दादाच येणार आहे.
किती गर्दी होती आज?
फुल गर्दी होती,
भरलं होतं
भरलेला होता.
काय मंडपात काय कुठल्या घोषणा गाजल्यात आज?
भारी भारी घोषणा काढल्या त्यांनी.
कोणकोणत्या एखादी घोषणा?
पण तुम्हाला नाही लागली एवढं ऐकायचं, त्यांची भाषा नाही कळाली आपल्याला, पण भारी झालं.
दादांची हवा आहे का?
हा, दादाची हवा आहे.
केंद्रात चाललंय भाजप 400 पारचा नारा, होईल का शक्य?
शक्य होणार आहे.
दक्षिणेचा खासदार
दादाच होणार आहे.
दादाच होणार का? दादाच्या बाजूने आहे वारं, म्हणजे दादाचे कुठले काम वगैरे आवडले असे महत्वाचे मोठे?
दादा बहुतेक सगळे कामं केलेले आमच्या तिकडं, देर याच्या सगळे कामं झालेले दादाच्या हाताने, त्याच्यामुळे दादा येऊ शकत ना.
आज मोदींची सभा झाली, कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं, गर्दी खूप होती, समजा एकदम ओके येतो. सुजय दादा येणार आहे निवडून.
सुजय दादा.
हा, मग काय, वादा आहे की नाही सुजय दादा?
भाजपचं सर एकच वादा सुजय.
<laughs> मग काय.
मोदींचं भाषण आवडलं का?
आवडलं, आवडलं, एकदम भारी झालं.
आणि दादासाठी मोदींनी आवाहन केलं.
हो, एकदम ओके मध्ये झालं, काही हे नाही.
दादाच येणार आहे आमचे, त्याला काय
ताई, काय वाटतं कोण येईल?
दादाच आहे.
आता पेरलेले बीज तर आपण जे काटे पेरले तर काटेही उगतात आणि फळ पेरलं तर ते फळच येणार. पेटरीमध्ये तर आपण आंबा चाखून नाही पाहत, जेव्हा पाहतो तेव्हा चव येते. आमचे दादा नक्कीच येणार एवढे खात्री आहे.
आज मोदींचं भाषण झालं तर काय वाटतं, मोदी आले होते आज परत तिसऱ्यांदा जिल्ह्यात आले होते आपल्या, कसं वाटलं?
भारी वाटलं.
एवढ्या दिवसात तिसऱ्यांदा आले मोदी, नाही का, मोठं आक्रमक भाषण केलं, अहिल्यानगरचा उल्लेख केला, कसं वाटतंय?
अहिल्यानगरचा उल्लेख केला हे खूप छान वाटलं.
आता भाजपच्या काळात झालं काय, म्हणजे तुम्हाला असं वेगळं असं काय वाटतंय भाऊ की त्यांच्या काळात या गोष्टी होत आहेत?
म्हणजे वेगळं असं वाटतं की जे होणार ते होत चाललं, हेच खूप आनंद वाटतो.
महत्वाचं.
हो.
आणखी काही ज्येष्ठ नागरिक देखील आपल्यासोबत, आपण त्यांना देखील विचारूयात आज सभेला आले होते, काय वाटतं काय नाही, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. दादा, काय वाटतं आज मोदींच्या सभेला होतात, कसं काय वाटलं?
चांगलं वाटलं सर.
छान वाटलं. किती गर्दी कशी होती?
गर्दी फुल होते एकदम.
फुल होती. काय वाटतं, दादा होतील खासदार?
हा, होते ना, खासदार होते.
कोणती दादांची कामं वगैरे अशी विशेष आवडलेली तुम्हाला?
नाही, सगळे कामं केले दादाने सगळे. हा, चांगले कामं केलेली त्यांनी.
काय वाटतं देशात मोदी की राहुल गांधी?
नाही, आता मोदीचे ना सगळं.
मोदी येतील.
हा, येतो.
आजचं भाषण कसं काय वाटलं?
भाषण चांगलं झालं आज.
किती गर्दी, कसं गर्दी बघून वाटतंय का काय वातावरण?
फुल गर्दी होती आज.
फुल गर्दी होती.
हा.
तुम्हाला एखादं भाषणातला मुद्दा आवडलेला दादांचा?
नाही, दादा चांगलं भाषण केलं दादाने एकदम.
दादाने आव्हान केलं, काय वाटतं ना, नगरकर साथ देतील दक्षिणेतले लोक?
हा. देतील ना, देणार दादा साथ.
अबकी बार 400 पारचा नारा होईल का शक्य भाजपचा?
होईना, होणार.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात कसं काय आजचं वातावरण होतं. ताई, काय वाटलं, कसं काय होती सभा आज मोदींची?
मोदींची सभा खूप छान झाली. डॉक्टर सुजय विखे सरांनी पण खूप छान नियोजन केलं होतं. सगळं इतके अमाप लोक आलेले होते सभेसाठी आणि मी गर्वाने सांगू शकते की पुन्हा दक्षिणेचे खासदार हे माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेच येणार आहे आणि आपली सत्ता पुन्हा केंद्रात मोदींच्या याच्यातच राहणार आहे, याला काही शंकाच नाही.
ताई, काय वाटतंय, आज मोदींच्या सभेला आलं होतं, कसं काय वाटली सभा?
चांगली वाटली.
छान वाटली. काय दादांचं बाजूने वारे वाहत आहेत का निवडणुकीतले?
नाही नाही, दादा येणारच येत.
दादा येणार आहेत.
हा.
मोदींचं भाषण ऐकलं का?
ऐकलं ना.
काय वाटलं, कसं काय वाटलं मोदी आपल्या शहरात आले होते?
मोदी आपल्या शहरात आलते. मोदी गोरगरिबांसाठी फार म्हणजे इथून माग पण त्यांनी फार कामं केले सगळ्यांना, म्हणजे गोरगरिबांना कोरोनात किती आधार दिला सगळ्यांना.
आणि महिन्याला धान्य, गहू, तांदूळ गोरगरीब खातच ना.
बरोबर.
शिवाय शेतकऱ्याला 2000 रुपये महिना नाही तुम्हाला शेतीत परवडत, निदान त्याचा खर्च याच्यात.
बरोबर.
गोरगरिबांसाठी ते फार उभे राहतात.
महिलांना प्रवास 50% केलाय.
आणि महिलांना प्रवास पण 50%. कुठं म्हणजे गोरगरीब निघलं तर एखाद्याच्या पाकिटात नसले तरी पण तेवढ्या याच्यातच भागून जाण्याची शक्यता असं म्हणजे.
बरोबर. ताई, काय वाटतं, आज मोदी आलेले होते, कसं काय होतंय वातावरण?
छान होतं सर.
छान होतंय.
हां.
भाषण ऐकलं सगळं, कसं काय वाटलं?
चांगलं होतं.
सुजय दादा खासदारकीसाठी उभे होते, काय वाटतं, टाईट अशी फाईट होणार का इथं?
ते निवडून येणारच सर.
नक्की?
हो.
मोदींचे भाषणातलं काय आवडलं, कुठलं भाषणातले मुद्दे आवडला? आपल्या नगरच्या अनुषंगाने बोलले, दादांच्या अनुषंगाने बोलले, अजून निळवंडेच्या अनुषंगाने बोलले.
निळवंडे धरणाचं काम त्यांनी केलं, इथून मागं नाही झालं, पण ते आले तर झालं बुवा. शेतकऱ्यांना तिथल्या पाणी भेटलं शेतीला वगैरे, त्याच्यामुळं म्हणजे चांगलं आहे तिथं असं.
आज आपण दिव्यांग असून देखील दादांना एक प्रोत्साहन म्हणून किंवा महायुतीचे उमेदवार विजयासाठी आपण आलात, काय सांगाल?
त्यांनी नगरमध्ये चांगलं काम केलं, म्हणजे असे रस्ते वगैरे आणि खेडोपाडी पण असे गटार, साईड गटार वगैरे, त्यासाठी पण त्यांनी प्रोत्साहन दिलं, रस्ते असं हे वीज, पुन्हा चांगलं काम केले त्यांनी, पाण्याचा वगैरे प्रश्न चांगला सोडवला.
ताई, किती गर्दी होती आज मोदींच्या सभेला?
खूप गर्दी होती, म्हणजे जिथपर्यंत नजर पूर्ण नाही तिथपर्यंत गर्दी होती मोदी साहेबांच्या सभेला आणि खूप छान वाटलं. बस एकच वादा, सुजय दादा.
काय वाटतं, मोदींची हवा आहे?
मोदींची हवा, आपकी बार मोदी सरकार.
मोदी सरकार. कुठल्या असे मोदींच्या कार्यकाळातले तुम्हाला कामं आवडली, जेणेकरून महिलांचं सक्षमीकरण असो किंवा तुम्हाला कुठली अशी महत्त्वाची कामं वाटते?
विशेष म्हणजे मोदी सरकारने एक 4, 5, 7, 7-8 वर्षापूर्वी एक घरकुलाची योजना आणली. आता ते काय सबसिडी देत होते, त्यांनी खूप लोकांचा फायदा झाला की घर काही काही ना लोकांना 2-2.5 लाख रुपये ते सबसिडीमध्ये आले, म्हणजे त्यांचा हप्ता वगैरे कमी झाला. अजून आपली पेन्शन पण चालू आहे, अजूनही पण त्याच्यामध्ये सर करणार आहे मोदी सरकार. वयोश्री योजना पण आलेली आहे आणि अजून दिव्यांगाच्या पेन्शनमध्ये पण अजून भरपूर काहीतरी करणार आहेत, आले म्हणजे करणार.
आजची सभेची गर्दी पाहता नगरमधलं वातावरण फिरणार का दादांच्या बाजूने?
हो, एकदम फिरणार, येणार, दादाच येणार.
नेमक्या नगरकरांच्या भावना काय आहेत हेच आपण जाणून घेतलं. नगरकरांच्या मनातला खासदार कोण आहेत हेच आपण या सभेनंतर जाणून घेतलं. होतं व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल देवडेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahmednagar.